लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
छावा क्रांतीवीर सेना महाराष्ट्र राज्याचा दहावा वर्धापन दिन सोहळा एक जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता सातपूर येथे होणार आहे. या वर्धापन दिनाच्या प्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून डॉक्टर आयुषी देशमुख यांची प्रमुख उपस्थिती असेल, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष छत्रपतींचे वंशज नागपूर संस्थानाचे श्रीमंत छत्रपती माधोजीराजे भोसले यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. दरम्यान या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शन म्हणून महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार बच्चू कडू, कामगार नेते अभिजित राणे, विशेष पोलीस महानिरीक्षक बी जी शेखर, नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस अधीक्षक शहाजी उमाप तसेच shivsena पक्षाचे उपनेते सुनील बागुल, मराठा क्रांती मोर्चा राज्य समन्वयक शिवाजी शहाणे तर छावा संघटना प्रदेशाध्यक्ष विलास पांगारकर यांची प्रमुख उपस्थिती या वर्धापन दिनी राहणार आहे. दरम्यान या वर्धापन दिनी काही महत्त्वाच्या विषयावर देखील चर्चा होणार आहे. त्यात मराठा समाजाला ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आत सरसकट आरक्षण मिळावे अशी मागणी असून अवकाळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून त्यांच्या खात्यावर थेट मदत जमा करावी, शेतकऱ्यांना वीज आणि पाणी बिल माफ करणे, शेतीमालाला हमीभाव देऊन सर्व मालावरील निर्यात बंदी या विषयावर कायमस्वरूपी तोडगा काढावा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्व गडकिल्ल्यांचे संवर्धन आणि जतन करावे, कामगार कायद्याची अंमलबजावणी करावी आणि कामगार कायदा सर्व ठिकाणी सक्तीचा करावा, महाराष्ट्र राज्यातील बाहेर जाणारे उद्योग थांबवण्यासाठी उद्योग व्यवसायांना चालना देण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं निश्चित धोरण आखावे, महिला सक्षमीकरणासाठी सरकारनं कडक कायदे करून त्यांची अंमलबजावणी करावी, महाराष्ट्रातील सर्व मराठी शाळांचा दर्जा सुधारून मराठी शाळा वाचवाव्यात, सर्व आरोग्य केंद्र आणि जिल्हा रुग्णालयाची स्थिती सुधारावी यासाठी मंत्रालयात कक्ष निर्मिती करावी अशा प्रमुख मागण्या या वर्धापन दिनाच्या निमित्तानं ठेवल्या जाणार आहे. या वर्धापन दिनाप्रसंगी शिवशाहीर स्वप्नील डोंगरे यांच्या शाहिरीचा कार्यक्रम देखील संपन्न होणार असून छावा क्रांतीवीर सेना संघटनाचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांचा अभिष्टचिंतन सोहळा देखील या ठिकाणी केला जाणार आहे. या वर्धापन दिनाच्या प्रसंगी सर्व सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष, सर्व पक्ष जिल्हा प्रमुख, महानगर प्रमुख, खासदार, आमदार, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, त्याचबरोबर छावा क्रांतीवीर सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित राहतील. तुषार ढेपले, nashik news, Satpur.